राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजय कुमार गावित यांच्या वाढदिवसानिमित्त शहादा तालुक्यातील अनरद येथे सावता फाउंडेशनच्या वतीने जिल्हा परिषदेच्या मराठी शाळेत स्नेहभोजन देण्यात आले. यावेळी सावता फाउंडेशनचे अध्यक्ष राजेंद्र भाईदास माळी, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अनिल वाघ, उपाध्यक्ष शैलेश बोरसे, मुख्याध्यापक दिलीप ईशी, संदीप महिदे, पूनम माळी, प्रताप माळी, अमोल वाघ, नवल माळी, शिक्षिका संगीता साबळे, भूपेश पाटोळे, प्रियंका निकुंभे उपस्थित होते. राज्याचे माजी मंत्री डॉक्टर विजय कुमार गावित यांचे कट्टर समर्थक, सामाजिक कार्यकर्ते व सावता फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र भाईदास माळी हे नेहमीच सावता फाउंडेशनच्या माध्यमातून वृक्षारोपण, जल, जंगल, जमीन संवर्धन, अन्नदान यासारखे सामाजिक कार्य करत असतात. आमदार डॉक्टर विजय कुमार गावितांच्या वाढदिवसानिमित्त मिळालेल्या स्नेह भोजनाचा आनंद बालकांच्या चेहऱ्यावर दिसत होता. Shri news, शहादा.